नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तीनशे साठचे अभाज्य गुणनखंड आपल्याला शोधायचे आहेत, म्हणजे तीनशे साठचे अवयव पद्धतीने आपण शोधूया. तर सुरुवातीला दोन्ही भाग द्या. दोन्ही छत्तीसला भाग जातो अठराचा, म्हणजेच एकशे ऐंशी. परत एकशे ऐंशी समसंख्या, याला दोन्ही परत भाग जातो. दोन्ही अठराला भाग जातो नऊचा, म्हणजेच नव्वदचा. नव्वदला परत दोन्ही भाग द्या, भाग बसतो पंचेचाळीसचा. आता पंचेचाळीस ही विषम संख्या, दोन्ही भाग जाणार नाही. मग पाच आणि चार नऊ, तीनची कसोटी लागते. मग याला तीननी भाग द्या. पंचेचाळीसला तीननी भाग दिला तर भाग पंधराचा बसतो. परत पंधराला तीननी भाग जातो आणि भाग येतो पाचचा. मग आता किती वेळा दोन आले बघा, दोन आले तीन वेळा, तर दोन तीन वेळा पाहिजे. इथे फक्त दोन वेळा आहे, म्हणजे हा पर्याय कटला. पहिल्यामध्ये दोन वेळा आहे, हा पण कटला. तिसऱ्यामध्ये दोन वेळा आहे, हा पण पर्याय कटला. म्हणजे पर्याय बी या ठिकाणी बरोबर आहे. बघा, दोन तीन वेळा आहे, तीन दोन वेळा आहेत आणि एक पाच वेळा. ठीक आहे, पाच एक वेळा. बघूया पुढील गणित. पाचशे पंचेचाळीस. बघा आता पाचशे पंचेचाळीस पण आपल्याला शोधायचे. मग अगोदर ही समसंख्या आहे, एकक स्थानी शून्य आहे. याला जर आपण दोन्ही भाग दिला तर सत्तावीसचा भाग बसतो, म्हणजेच दोनशे सत्तर. परत याला दोन्ही भाग जातो, दोनशे सत्तरला दोन्ही भाग दिला तर भाग बसतो एकशे पस्तीसचा. आता ही विषम संख्या आहे, मग तीनची कसोटी लागते का? तर पाच अधिक तीन आठ, आठ अधिक एक नऊ. मग ज्या संख्येतील अंकांची बेरीज नऊ येते त्याला आपण तीनने भाग देऊ शकतो. मग या एकशे पस्तीसला तीनने भाग दिला तर भाग येतो पंचेचाळीस. पंचेचाळीसला तीनने भाग द्या, पंधराचा भाग बसतो आणि पंधराला परत तीनने भाग द्या किंवा तीनने भाग दिला तर पाचचा भाग बसतो आणि या पाचला पाचने भाग दिला तर एक. मग आता या पर्यायामध्ये बघा, दोन दोन वेळा आहेत, दोन दोन वेळा, किंवा आपल्याला हे दोन गुणिला दोन गुणिला तीन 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 आणि पाच. बघा दोन दोन वेळा इथे आहेत, तीन तीन वेळा पाहिजे, एकच वेळा चुकला. सी मध्ये दोन दोन वेळा आहेत, तीन तीन वेळा आणि पाच एक वेळा, म्हणजे पर्याय सी या ठिकाणी बरोबर. बघूया पुढील गणित. नऊ के बघा, नऊच्या पहिल्या पाच गुणकांचा योग म्हणजे बेरीज. नऊच्या पाच गुणक, आता नऊचे पाच गुणक म्हणजे नऊचा पाच पर्यंत पाडा. नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस आणि नऊ पाची पंचेचाळीस. हे झाले नऊचे पहिले, ठीक आहे, प्रथम पहिले पाच गुणक. मग यांचे आपल्याला काढायची बेरीज. तुम्ही व्हिडिओ पॉज करून बेरीज करा. ठीक आहे, बेरीज येते एकशे पस्तीस, पर्याय डी. बघूया पुढील गणित.
सातच्या पहिल्या गुणकांचा योग, योग म्हणजेच बेरीज. ठीक आहे, पहिल्या सात म्हणजे सातचा पाढा एकोणीस एकोणपन्नास पर्यंत, बघा म्हणजे सात अधिक सात दोन्ही चौदा, ठीक आहे, सात त्रिक एकवीस अधिक सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस अधिक सात सकम बेचाळीस अधिक सात सात एकोणपन्नास. ठीक आहे, हे झाले पहिले सात गुणक. मग परत व्हिडिओ पॉज करा आणि बेरीज करा, तर बेरीज येते एकशे शहाण्णव. ठीक आहे, पर्याय सी. आठ आठच्या आठचा सहावा सहावा गुणक बघा, आठचा सहावा गुणक आणि आठचा तेरावा गुणक यांच्यामध्ये आपल्याला अंतर अंतर म्हणजेच वजाबाकी शोधायची. तर आठचा सहावा गुणक म्हणजे आठ गुणिला सहा यांचा गुणाकार करा आणि आठचा तेरावा गुणक म्हणजेच आठ गुणिला तेरा यांचा गुणाकार. तर आठ गुणिला सहा, आठ सकम अठ्ठेचाळीस आणि आठ गुणिला तेरा किंवा तेरा गुणिला आठ म्हणजे एकशे चार. तर एकशे चार वजा आपल्याला करायचे आहेत अठ्ठेचाळीस. मग चार मधून आठ जात नाही तर हे चौदा होतील आणि ते नऊ. मग चौदा वजा आठ सहा आणि नऊ वजा चार पाच म्हणजेच छप्पन, पर्याय बी. आता इथे पण सेम पंधराचा पहिला, ठीक आहे, आणि पंधराचा अकरावा गुणक यांच्यामधील वजाबाकी. तर पंधराचा पहिला गुणक म्हणजे पंधरा गुणिला एक आणि पंधराचा अकरावा गुणक म्हणजे पंधरा गुणिला अकरा. ठीक आहे, मग पंधरा गुणिला एक पंधरा आणि पंधरा गुणिला अकरा म्हणजेच एकशे पासष्ट. ठीक आहे, आपल्याला वजाबाकी करायची एकशे पासष्ट वजा पंधरा, तर पाच वजा पाच शून्य, सहा वजा एक पाच आणि एक म्हणजेच एकशे पन्नास, पर्याय डी. खालीलपैकी कोणती संख्या एकोणवीसचा गुणक आहे? आता हा हा जो प्रश्न आहे हा पाड्यावर आधारित असलेला प्रश्न आहे. ज्यांचे पाडे पाठ आहेत त्यांना लगेच कळून येईल की एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर. आता एकशे पंधरा आहेत का? नाही, तर एकोणीस सक एकशे चौदा होतात. ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी. धन्यवाद.